नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. कोण होणार खासदार या माध्यमातून आपण purandar तालुक्यातील मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. कसा हवाय त्यांना भावी खासदार, कोण आहे त्यांच्या मनातला खासदार, नागरिकांच्या भावी खासदाराकडून काय अपेक्षा आहेत, काय समस्या आहेत ज्यांची सोडवणूक होणं गरजेचं आहे. आता मी आहे purandar तालुक्यातील पारगाव मेमाने या गावामध्ये. पारगाव मेमाने हे विमानतळ विरोधातलं सर्वात मोठं गाव म्हणून ओळखलं जातं. पुरंदरचं आंतरराष्ट्रीय विमानतळाविरोधात सर्वात जास्त आंदोलनामध्ये सक्रिय असणारं गाव म्हणजे पारगाव मेमाने. या सात ते आठ गाव जे बाधित गाव आहे यामध्ये सर्वात जास्त तीव्र विरोध हा पारगाव मेमाने या गावातून होतो आहे. एकंदरीतच काय आता भावी खासदार निवडून दिला जाणार आहे. विमानतळ हा विषय केंद्र शासनाच्या अखत्यारीतला आहे आणि यामुळेच या गावाची भूमिका, येथील मतदारांची भूमिका आणि येथील मतदारांच्या प्रतिक्रिया ह्या अत्यंत महत्वाच्या आहेत. आम्ही जाणून घेणार आहोत आज की पारगावकरांच्या मनातील खासदार कोण आहे, त्यांना भावी खासदार कोण हवाय आणि कसा हवाय. चला तर साधूया संवाद पारगावकरांच्या प्रतिक्रिया घेऊन पारगावकर नागरिकांशी. सात मे ला लोकसभेचं मतदान आहे, निवडणूक प्रक्रिया पार पडते, भावी खासदार निवडून द्यायचा आहे. पारगावकरांच्या मनातील भावी खासदार कोण कोण होईल असं वाटतं किंवा कोण व्हावं, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
सुनेत्रा पवार.
सुनेत्रा पवारच का, सुप्रिया सुळे का?
पंधरा वर्षात त्यांनी काय कामं केली ती दाखवावेत. त्यांना खासदार केल्यापासून आता पाच वर्षात त्यांनी इथं पारगावमध्ये काय कामं केली? फक्त आश्वासन देऊन गेलं की बाबा मी विमानतळाबरोबर आहे. पण तसं आता पालखी मैदान ह्याच्यावरती जी आता सभा झाली पवार साहेबांची, तिथे तर त्यांनी सांगितलं की बाबा हे दहा वर्षापासून मी हे प्रयत्न चाललेले आहेत माझे, मीच विमानतळ आणलेले आहे आणि जिथं कलेक्टरनी मोजणी केलेली आहे तिथंच होणार विमानतळ.
हम्म. बर.
मग आतापर्यंत लोकांना यांनी आश्वासित केलं की बाबा आम्ही तुमच्या बरोबर आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहे. ही चुकीची भूमिका आहे ना की आमच्या बरोबर दादा आहेत आणि दादांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की बाबा आम्ही शे-, शेतकरी जर भूमिका जर विरोधात असेल तर आम्ही शेतकऱ्याच्या बरोबर आहे.
बर. बर बर म्हणून तुम्ही
त्यामुळे बाकी कोण काय बोलतंय ह्याच्याशी आमचा काही संबंध नाही.
बर बर आता विमानतळ एक झाला, अजून काय भावी खासदार, समजा तुम्ही म्हणताय की भावी खासदारांकडून काय अजून अपेक्षा काय आहे?
दादा हे कामाच्या बाबतीमध्ये परखडीत.
ऐका ना, दादा उभे नाही आहेत निवडणुकीला, दादा हे उपमुख्यमंत्री आहेत, दादा हे आमदार आहेत, निवडणूक ही खासदारकीची आहे आणि त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार ह्या निवडणुकीला उभ्या आहेत, त्या खासदार म्हणून जाणार आहेत. दादा नाही आहेत उमेदवार.
सुनेत्रा ताईंचं सुद्धा कर्तृत्व तसं आहे ना. आज पंधरा वीस हजार महिलांना रोजगार मिळालेला आहे. आज म-, आज संधी द्या ना तुम्ही.
बरोबर,
नुसतंच तुम्ही ताई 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 कवर ताई करायचं तुम्ही. त्यांनाही संधी द्या, कळेल आम्हाला त्या काय काम करतात.
म्हणजे एक संधी दिली जावी.
शंभर टक्के.
सात मे दोन हजार चोवीस ला तुम्ही खासदार निवडून देणार आहात बारामती लोकसभा मतदारसंघाचा. आता जर बघितलं तर एकूण अडतीस उमेदवार उभे आहेत बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये. तुल्यबळ लढत ही सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यामध्ये आहे. कोण होईल भावी खासदार? तुमच्या मनातला भावी खासदार कोण, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
सुने सुनेत्रा अजितदादा पवार.
सुनेत्रा पवार का सुप्रिया सुळे का नाही?
सुप्रिया सुळेंना पंधरा वर्ष आपण संधी दिलेली आहे. या पंधरा वर्षामध्ये पारगावमध्ये व्यक्तिशः आपल्याला काही तालुक्याचं बा बारामती मतदारसंघाचं देणं घेणं, पारगावमध्ये सुप्रियाताईंचा किती फंड आलाय?
बर
काही चालेल नाही.
बर
फक्त गोड बोलायचं आणि मतदान मिळवायचं आणि परत इलेक्शनलाच तोंड दाखवायचं, अशा पद्धतीने त्यांचं काम पंधरा वर्षात आम्ही बघितले. एकदा सुनेत्रा वहिनींना मतदान करून पाहू आणि त्यांनी जे पद्धतीने बारामतीमध्ये काम केले तसंच जर काम ह्या राहिलेल्या मतदारसंघात पुरंदर हवेली असेल, अं, बोर असेल, आपलं खडकवासला असेल, दौंड असेल, या ठिकाणी इंदापूर असेल, या ठिकाणी जर त्यांनी त्या पद्धतीनेच काम करायचा अजेंडा जर दिला असेल आणि तशा पद्धतीने काम करायचा प्रयत्न केला तर नक्कीच अं, आम्ही त्यांनाच मतदान करू.
बर सुप्रिया सुळे यांच्या बाबतीत नाराजी असण्याचं कारण तुम्ही म्हणताय विकास निधी आला नाही.
हम्म.
बर भावी खासदार ज्या सुनेत्रा पवार म्हणून तुम्ही इच्छा व्यक्त करताय की त्या व्हाव्यात, तर सुनेत्रा पवारांच्या माध्यमातून कोणतं काम केलं जावं असं तुमच्या मनात आहे की जे विकास काम पंधरा वर्षात सुप्रिया सुळे यांच्याकडून झालं नाही?
सुनेत्रा वहिनींच्या माध्यमातून आपल्याला एवढाच विकास हवा आहे. सध्या आपल्याला आवश्यकता आहे ही बेसिक गोष्टींची आवश्यकता आहे, रस्ता, पाणी आणि लाईट. आज तुम्ही गावामध्ये जाणारा रस्ता आहे पण वाड्या वस्तीवर जाणारे रस्ते नाही आहेत. वाड्या वस्त्यांना जी पाणी जी योजना पाहिजे ती पाणी पिण्याचं पाण्याची सु- व्यवस्था नाहीये.
हा जो विषय आहे हा खासदारांच्या अखत्यारीत येतो.
हम्म. शंभर टक्के त्यांच्याकडून मोरघोस आता हर घर जल योजना आहे, या योजनेच्या माध्यमातून जे वाड्या वस्त्या राहिलेल्या आहेत, ज्या वाड्या वस्त्यांना पाणी मिळालं नाही तिथवर पाणी नेता आलं पाहिजे. एक मोठा फंड तिकडून येऊ शकतो. रस्त्याचं काम आमदार फंड असेल, या फंडातनं किती लय तर लय वीस लाखापर्यंत. वाड्या वस्त्यावर जर रस्ता जर डांबरी करून न्यायचा असेल तर कमीत कमी तीस पस्तीस चाळीस लाख रुपये लागतात त्याला. तो एवढा मोठा फंड आपण केंद्राकडून मागू शकतो.
एकंदरीत सुनेत्रा पवार यांच्याकडून विकासाची कामं केली जातील म्हणून तुम्हाला त्या खासदार म्हणून.
हो, आम्हाला असं वाटतं की त्याच योग्य पद्धतीने विकासाचे कामं करू शकतात, कारण त्यांच्या मागे अजितदादा आहेत आणि अजितदादांनी कसं काम करायचं हे अख्ख्या महाराष्ट्राला दाखवलेले आहे. मग काम करणाऱ्या माणसाचा जर पाठिंबा सुनेत्रा वहिनींना असेल आणि मोदी सारखे जर पंतप्रधान त्यांच्या बरोबर असतील तर निश्चितच आमचा विकास चांगल्या पद्धतीने होऊ शकतो.
आतापर्यंत आम्ही पारगाव आणि सातगाव अ, सुप्रियाताईंच्या बरोबर एवढ्यासाठीच राहिलो की त्यांनी आम्हाला असा शब्द दिलता की विमानतळामध्ये अ, तुम्हाला मी विस्थापित होऊन देणार नाही, इथे विमानतळ होऊन देणार नाही, या पद्धतीने त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. पण परवा झालेल्या पालखी तळावरच्या सभेत त्यांनी स्पष्ट सांगितलं की आढळरावांनी विरोध केला म्हणून अ, मीच विमानतळ purandar आणले आणि कलेक्टरनी ज्या जागेची मोजणी केली आहे त्या ठिकाणी विमानतळ व्हावं म्हणून ते पन्नास वेळा दिल्लीला गेल्यात, पण पुढचं सरकार काय ते अ, विमानतळ करत नाही असं त्यांनी जाहीर सभेमध्ये सांगितलं. इथंच त्यांनी आमचा विश्वासघात केला, कारण आम्ही त्यांना मानत होतो की विमानतळाबरोबर मध्ये ते आमच्या बरोबर होत्या, पण आता तसं परिस्थिती नाहीये. त्याही अ, विमानतळाच्या बाजूनेच आहेत, विमानतळ झालं पाहिजे या मुद्द्यावर त्या ठाम आहेत, म्हणून आम्ही अ, त्यांचा निषेध केला आणि आज आम्ही त्यांच्या विरोधात मतदान करणार आहे, कारण विश्वासघात केलेला आहे त्यांनी आमच्या सात गावातील शेतकऱ्यांचा. पहिली गोष्ट अजितदादा पवारांची, तर त्यांनी विजय शिवतारेंच्या सभेत जाहीर सांगितले की त्या ठिकाणी जर लोकांची मर्जी असेल तरच विमानतळ करेल, पोलिसी खाक्या दंडुकेशाही असं काही न करता विमानतळ करणार नाही, त्या ठिकाणी लोकांची संमती असेल तरच करेल, हे त्यांनी जाहीर सांगितलेले आहे. आणि दादा जे बोलतात ते करतात, याच्यावर आमचा विश्वास आहे. दुस- संसद रत्न सु- सुप्रिया सुळे यांनी ज्यावेळेस संसदेमध्ये प्रश्न मांडला की तिथले लोक विमानतळाला जमीन द्यायला तयार आहेत आणि अं, विमानतळ का होत नाही, हे अं, हवाई मंत्री अं, आपले ज्योतिरादित्य शिंदे यांना त्यांनी प्रश्न विचारला. ऍक्च्युली आम्ही कोण तयार नाही, पण त्यांनी तिथं प्रश्न विचारला, त्याचा रेकॉर्ड आहे आमच्याकडे, आम्ही काय हवेत बोलत नाही. त्यावेळेस ज्योतिरादित्य शिंदेंनी त्या ठिकाणी सांगितलं की त्या ठिकाणी स्थानिक लोकांचा विरोध आहे, हे भाजपच्या मंत्र्याला कळलं. त्यामुळे भाजप वगैरे हे तुम्ही जे सांगताय ते हे विरोधात नाही, हे लोकांच्या बरोबर आहे, लोकांच्या विरोधाला डावलून काम करणारे हे पक्ष नाहीयेत. मुळात जे हो- पोटात होतं ते होटात सुप्रियाताईंच्या परवाशी आलं आणि सुप्रियाताईंनी खरं बोलून टाकून दिलं. आज त्यांना काय पाहिजे हे लोकांना कळलेलं आहे. त्यामुळे इतर पक्षांना नाव ठेवण्यापेक्षा ज्यांच्या बरोबर आम्ही गेलो त्यांनीच आमच्या पाठीत खंजीर खुपसला, मग त्या गद्दारांपेक्षा हे समोरचे शत्रू परवडले ना आम्हाला. आम्ही त्यांचे आणि आम्ही त्यांचा प्रचार करतोय किंवा त्यांना म्हणतोय आम्ही की बाबा तुम्ही निवडून आलं पाहिजे, तर आमचा मुद्दाच आहे, कालही विरोध होता, आजही विरोध आहे आणि उद्याही विरोध आहे. जरी उद्या सुनेत्रा वहिनी निवडून आल्या आणि त्यांनी जर म्हणले नाही नाही इथंच करायचे विमानतळ, तर त्यांच्याही विरोधात मोर्चा काढू हे त्यांना जाहीर सांगूनच आम्ही त्यांचं काम करतो.
म्हणजे एकंदरीत पारगावकरांनी जो विमानतळाच्या विरोधातला तो आपला आणि जो विमानतळाच्या बाजूचा तो आपल्या विरोधातला अशी भूमिका घेतलेली आहे.
आपला येस, आपल्या विरोधातलं शंभर टक्के शंभर टक्के.
रामधमाली चालू आहे, लोकसभा निवडणुकीचा प्रचार आणि मतदान प्रक्रियेसाठीचा संपूर्ण प्रचार वगैरे चालू आहे. सात मे ला अं, निवडणूक आहे, मतदान आहे, तुम्ही भावी खासदार निवडून देणार आहात. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जर बघितलं तर सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार हे या दोघ दोन उमेदवारांमध्ये तुल्यबळ लढत मानली जाते.
कोण व्हा- व्हावा भावी खासदार असं वाटतं तुम्हाला, सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे?
आजपर्यंत तरी तीन टर्म मध्ये आम्ही सुप्रिया सुळेंना सपोर्ट केलेला आहे आणि त्यांना बहुमताने निवडून दिलेलं आहे. परंतु आज एक सुशिक्षित आणि सुलीन अशी एक व्यक्तिमत्व आमच्या समोर उभं राहिले ते सुमित्रा पवार. त्याच्यामुळे आमचं तरी मत सुमित्रा पवार यांना राहील.
बर, सुनेत्रा पवारच का, सुप्रिया सुळे का नाही?
सुमित्रा पवार ह्याच्यासाठी की पहिली गोष्ट म्हणजे ते अजितदादांच्या पत्नी आहेत आणि अजितदादांचं काम हे पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की जे बोलतात ते करतातच आणि त्यांचे जे कामाची जो धडाडा जो चालू आहे आणि जे विकासाचं जे त्यांची गती चालू आहे त्याला कोणीही थांबवू शकत नाही. त्यामुळे आमच्या पारगावमध्ये ह्या मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीत विकास करून घ्यायचा आहे, त्यामुळे आम्हाला सुमित्रा पवारच पाहिजे. विमानतळाच्या विरोधात आम्ही जे लढा केला त्या लढ्यामध्ये प्रत्येक वेळी शासनाने आमच्यावरती दंडुकशाही किंवा दबाव आणत होता. मध्यंतरी ज्यावेळी मोर्चा आम्ही काढला त्यावेळी पूर्ण हजार ते दीड हजार लोकसंख्येने जेल भरो आंदोलन झालं सासवडला, तिथे आम्ही पूर्णपणे सात गावाने प्रचंड पद्धतीमध्ये विरोध केलेला. आणि आताची जी भूमिका आहे की जे आता आता आम्हाला दादांनी एक स्पष्ट व्यक्त केलेलं आहे की तुमच्या जमिनींचा रेट डिक्लेअर होईल, जो ज्यांना मान्य असेल ते देतील, ज्यांना मान्य नाहीये ते देणार नाही. आणि सर्वात महत्वाची म्हणजे भूमिका दादांनी ही मांडली की पुणे जिल्ह्यामध्ये कुठेही जो कोणी जे गाव ॲग्री असेल तिथेच विमानतळ होईल, असा शिक्का नाहीये की ते विमानतळ इथेच होईल, जिथे ज्यांची मान्यता असेल तिथेच विमानतळ होईल. त्यामुळे आम्ही अजितदादांबरोबर आणि सुमित्रा पवार यांच्या बरोबर जाणार.
आता सध्या ब- लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस प्रचार चालू आहे, मतदानाच्या बाबतीतला मोठ्या प्रमाणावरती प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. बारामती लोकसभा मतदारसंघ जो आहे, बारामती लोकसभा मतदारसंघातून जर आपण बघितलं तर सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार हे दोन उमेदवार जे आहे जे सर्वात जास्त चर्चिले जात आहेत आणि तुल्यबळ मानले जात आहेत. तुमच्या मनातला भावी खासदार कोण, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
माझ्या मनातला भावी खासदार म्हणून मी सुनेत्रा पवार यांना पसंती देतो. त्याचं कारण असं आहे की गेली पंधरा वर्ष आम्ही सुप्रिया सुळेलाच मतदान केलेलं आहे, परंतु त्या काय करतात, फक्त आपलं लोकांना दाखवतात वेगळं आणि करतात वेगळं. आमच्याच गावाचं उदाहरण घ्यायचं झालं तर आमच्या गावामध्ये आम्ही सतत त्यांच्याकडे पाठपुरावा केला, पण आमच्या गावात एकही रुपयाचा त्यांनी निधी दिलेला नाही. जे काही निधी आला असेल तो डीपीडीसी मधून आला, त्याचं नेतृत्व हे अजितदादा करायचे. म्हणजे जो पण काही निधी दिला असेल तो अजितदादाने दिलेला आहे. सुप्रिया सुळेने आमच्या गावामध्ये एकही रुपयाचा निधी दिलेला आहे, त्यामुळे त्यांना येथे फिरण्याचा सुद्धा अधिकार नाही या मताचा मी आहे.
करायचंय सात तारखेला कोण हवंय भावी खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
बर बर. नाही, आता स- सुप्रिया सुळेच पाहिजे. <laughs> काय काय दुसरं काय करणार? हा हा म्हणजे ते जास्त म्हणजे आमचा अं, शरद पवारकडे.
सुप्रिया सुळेच पाहिजे. बर बर बर.
हा, म्हणजे ह्याचं काय बाकीचं काय नाही. आणि
सुप्रिया सुळेच का बरं, सुनेत्रा पवार का नाही?
नाही, म्हणजे आमचं हे पहिल्यापासून तेच आहे.